जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने ठाणे महानगरपालिकेच्या वृक्ष प्राधिकरण विभागातर्फे पोखरण रस्ता क्रमांक 1 आणि नागला बंदर चौपाटी अशा दोन ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे हे या वृक्षारोपण कार्यक्रमास उपस्थित होते. पोखरण रस्ता क्रमांक 1 येथे रस्त्याच्या दुतर्फा पारंपरिक पद्धतीने वृक्षारोपण करण्यात आले. त्यामध्ये बकुळीची 1000 झाडे लावली गेली तर नागला बंदर चौपाटी येथे मियावाकी पद्धतीने 500 झाडं लावली गेली. त्यामध्ये पळस, बेल, नीम, कांचन, सीता अशोक, जांभूळ इत्यादी देशी वृक्षांचा समावेश आहे. पर्यावरण दिनाच्या निमित्ताने महापालिकेचा पर्यावरण विभाग आणि श्रीकला संस्कार न्यास यांच्या संयुक्त विद्यमाने 5 जून रोजी डॉ. काशिनाथ घाणेकर नाट्यगृह येथे सायंकाळी 5 वाजता 'करूनच दाखवू प्रदूषणमुक्त ठाणे' या विशेष कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलं होतं. नृत्य, नाट्य, स्टँडअप कॉमेडी, कविता, पर्यावरण नगरी यांच्यासह पर्यावरण मित्र पुरस्कारांचं वितरण करण्यात आले. या कार्यक्रमात पर्यावरणाच्या निमित्ताने प्रश्नमंजुषा स्पर्धाही संपन्न झाली. अधिक माहिती महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिली.